नाशिक आणि दिंडोरी लोकसभेसाठी सोमवारी होणाऱ्या निवडणुकांची प्रशासकीय तयारी पूर्ण झालेली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये एक हजार नऊशे बावीस मतदान केंद्र असणार आहेत, तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये एक हजार नऊशे दहा मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन वाटपाला सुरुवात झालेली आहे. ईव्हीएम मशीन घेऊन निवडणूक निर्णय अधिकारी आपल्या मतदान केंद्रावर रवाना झालेत. नेमकी तयारी कशी सुरू आहे या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहूयात.
उद्या नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ते नाशिकमध्ये जे आहे होताना आपल्याला बघायला मिळतोय. नाशिक आणि दिंडोरी मिळून जवळपास चाळीस लाख लोक उद्या मतदान करणार आहेत आणि त्याची तयारी जी आहे ते आपल्याला इथे बघायला मिळतोय. हे जे मतदान जे यंत्र आहे ते वाटप करण्याची प्रक्रिया आता नाशिकमध्ये चालू आहे. नाशिकमध्ये जवळपास एकोणीसशे ते दोन हजार मतदान केंद्र आहेत आणि त्याच पद्धतीने दिंडोरीमध्ये देखील एकोणीसशे मतदान केंद्र आहेत. या सगळ्या मतदान केंद्रावरती हे जे आहेत ईव्हीएम मशीन आता वाटप करण्याचं काम, तिथे नेण्याचं काम हे नाशिकमध्ये चालू आहे. संपूर्णपणे चोख अशा पद्धतीने व्यवस्था जी आहे ते प्रशासनाने केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी पूर्ण अशा पद्धतीने खबरदारी घेण्यात आलेली आहे. नाशिकमध्ये जर आपण बघितलं तर वीस ते एकवीस लाख लोक मतदान करणार आहेत आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सुद्धा एकोणीस ते वीस लाख लोक मतदान करणार आहेत आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये आणि त्यासाठी प्रशासनाने चोख अशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. ईव्हीएम मशीन जे आहे ते आता इथे वाटप करण्याचं काम हे चालू आहे. खरं तर नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही भागामध्ये आदिवासी भाग मोठ्या प्रमाणात आहे. वाड्या पाड्यांवरती हे सगळे मतदान जे यंत्र हे पोहोचवण्यासाठी सगळे जे अधिकारी असतील, हे सगळे कर्मचारी असतील ते इथे काम करताना आपल्याला बघायला मिळतोय. काही संवेदनशील जे मतदान केंद्र आहे त्या सगळ्या मतदान केंद्रावरती पोलिसांचं सुद्धा चोख अशा पद्धतीने व्यवस्था असणार आहे आणि एक मोठी तयारी आता प्रशासनाच्या वतीने इथे केला जातोय. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.